शेतकरी मित्रांनो, हळद लागवडी पूर्वी आपण इथं बेड वगैरे पाडून घेतलेली आहे आणि साडेचार फुटाचे बेड पाडल्यानंतर त्याच्यावर आपण इथं घनजीवामृत फेकलेलं आहे या सपाट भागावर आणि त्याच्यानंतर आपण उलटा वखर टाकून याला पठार केलेला आहे. आणि काही भागामध्ये आपण दुसरे जे प्लॉट आहेत तिथं आपण रासायनिक शेत खत पण टाकलेलं आहे सिंगल सुपर फॉस्फेट पावडर स्वरूपात, आणि इथं आपण घनजीवामृत टाकलेलं आहे दोनशे किलो एकरी. तर आपल्याला इथं या शेतामध्ये आपण सहाशे किलो टाकलेलं आहे. आता इथं बघू शकता आपण साडेचार फुटाचे बेड पाडले, उंच असल्यामुळे त्याला सपाट केलं, वरचा माथा प्लेन केला उलटा वखर टाकून, आणि त्याच्यानंतर त्याला आता पाणी चालू केलं आहे आपण तुषार संचानं. तर तुषार संचानं आपण इथं अशा प्रकारे चार चार तास सिंगल पाईपवर एक एक नोजल ठेवून पाणी चालू केलेलं आहे. ते इथं पाणी आता चालू आहे. आता आपण या काठ्यापासून तर आपण इथपर्यंत आता आलेलो आहोत. चांगल्या प्रकारे भिजलं आहे. एक दिवसात दोन दोन शिप आपल्या होत आहेत. प्रत्येक पाईपावर एक नोजल आपण दिलेलं आहे. काही जागी गॅप आलेले आहेत, एक गॅप, आणि इथं अशा प्रकारे आपलं भिजवणं चालू आहे. आणि त्याच्यानंतर आपण या बेडवर एक फुटाच्या दोन लाईन काकऱ्या पडणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण हळद चार चार इंचावर एक एक किंवा सहा सहा इंचावर एक एक गांडी टाकून झाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला इथं करायचं आहे. आता बघूया कशा प्रकारे आपलं नियोजन करायचं ते.